Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा या काव्यपंक्तीनुसार आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगांवकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या निमित्ताने शालेय कामकाजाची अनुभूती घेण्याबरोबरच अध्यापनाचा आनंद घेतला. ओंकार कांबळे यांनी विद्यार्थी मुख्याध्यापक म्हणून तर आयेशा शेख हिने पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी पार पाडली. इयत्ता पाचवी ते दहावी वर्गांसाठी तब्बल 80 विद्यार्थ्यांनी शिक्षक होऊन ज्ञानार्जन केले. शिक्षक होऊन अध्यापन करणे किती अवघड असते याची आज प्रचिती आली असे प्रतिपादन विद्यार्थी पर्यवेक्षिका आयेशा शेख हिने केले. तर शालेय प्रशासन निभावताना नियमित मुख्याध्यापकांना किती कसरत करावी लागते हे खऱ्या अर्थाने या भूमिकेत शिरल्यानंतरच लक्षात आले असे मत विद्यार्थी मुख्याध्यापक ओंकार कांबळे यांनी व्यक्त केले. पाठाची परिपूर्ण तयारी आणि नियमित शिक्षकांचे मार्गदर्शन घेतल्याने हा उपक्रम खूपच यशस्वी झाल्याचे मत शाळेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी व्यक्त केले. तसेच भविष्यात या विद्यार्थ्यांना शिक्षक व्हावेसे वाटणे यातच शाळेचे सामूहिक यश असल्याचेही त्यांनी नमूद केले. प्रारंभी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते झाले. पर्यवेक्षिका सुरेखा पवार, सदाशिव राठवळ, सुनील साजने, प्रमोद कुलकर्णी यांनी उपक्रमाचे संयोजन केले. विद्यार्थी शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सलीम मनियार, तृप्ती रावराणे, हेमलता पाटील, राजाराम संगपाळ, उज्ज्वला बुनांद्रे तसेच श्रीमती महाराणी ताराराणी अध्यापक महाविद्यालयाच्या छात्राध्यापिका व अधिव्याख्याते डॉक्टर तारासिंग नाईक उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव नम्रता धनंजय चौगुले. आज शिक्षक दिन निमित्त मला शिक्षक बनण्याची संधी दिली म्हणून मला खूप आनंद झाला आणि आज कळालं शिक्षक होणं हे खूप कठीण आहे.
माझे नाव ओंकार पवन कांबळे. आज मी कोरगावकर हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक या पदी आहे. तर मला या मुख्याध्यापक प्रशासनामध्ये किती अवघड काम आहे हे कळाले.
मी 5 सप्टेंबर टीचर दिनानिमित्त शिक्षक झाले आहे व शिक्षक झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतो आणि मला पर्यवेक्षकाची पदवी देऊन सगळ्यांनी मान्यता दिल्या आणि ते पदवी मला खूप चांगली वाटते आणि भविष्यकाळात मीही शिक्षक होईल अशी माझी अपेक्षा आहे. शिक्षक हा खूप चांगला हे आहे.
नमस्कार, मी आराधना आंबळे. मी आता 10वी ब मध्ये शिकते. आज शिक्षक दिन आहे, तर त्या शिक्षक दिनानिमित्त मी शिक्षक झाले आहे. मी संस्कृत हा या विषयाची शिक्षक झालेली आहे. तर आज मला खऱ्या अर्थाने जाणवले की शिक्षक होणे किती कठीण आहे. जर आमचे जे शिक्षक शिकवतात त्यावेळी आम्ही तासाला बसतो, तर आम्हाला वाटते की शिक्षक शिकवणं खूप सोपं आहे, त्यात काय अवघड आहे. पण आज खऱ्या अर्थाने त्यामध्ये उतरल्यावर आम्हाला कळाले की शिक्षक होणे हे अगदी कठीण आहे. जे मुलांचं वागवणं असतं, ज्यांना त्यांना सांभाळणं असतं, हे किती अवघड आहे, आज हे मला अनुभवायला मिळाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.